नमस्कार, मी शरद आभाळे बोलतोय. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण निळवंडे धरणाच्या बॅकवॉटरला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आज आम्ही सकाळी राजूर या गावी जाऊन नाश्ता वगैरे करून निळवंडे धरणाच्या बॅकवॉटरला राजूर ते निळवंडे कोकणेवाडी असा रस्ता आहे, या रस्त्याने आलो. आपण इथं आलो आहे. दिगंबर हे गाव पूर्णपणे या धरणामध्ये बुडालेलं आहे. या भागात आलो. हा राजूर ते सिन्नर हा व्यापारी मार्ग होता. या रस्त्याने लोक जाये करत होते. व्यापारी मार्ग असल्यामुळे <clears throat> हा पूर्ण गजबजलेला मार्ग होता. आज इथे पूर्णपणे पाणी दिसतंय आणि आता आपण निळवंडे धरणाच्या भिंतीच्या अलीकडे आहोत. समोर दिसते ती अशी मोठी भिंत, खूप उंच अशी भिंत आहे आणि इथे आपल्याला पलीकडे दिसतंय ते गेस्ट हाऊस आहे. यामध्ये लोक थांबतायत. ही आहे प पाणी पुरवठा योजना, एक संगमनेर पाणी पुरवठा योजना, निळवंड बत्तीसगाव पाणी पुरवठा योजना आणि शिर्डी पाणी पुरवठा योजना अशा पाणी पुरवठा योजना या धरणातून गेलेल्या आहेत. अकोले, संगमनेर, शिर्डी या भागासाठी अशी अतिशय नंदनवन ठरलेलं हे धरण आणि या धरणातून जे पाणी जात आहे त्यामुळे लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे, शेतीचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला आहे. आता बघा, आपणास हे संपूर्ण सुंदर असं धरण दिसत आहे. हे बॅकवॉटर खूप खोल असं धरण आहे आणि समोर आपणास दिसतंय ते पिंपळगाव कोण नाकविंदा हा डोंगर हा खूप उंच आहे, चढायला खूप अवघड आहे, रस्ता सुद्धा नाही वरती जायला. असा हा सुंदर नजारा बघा, हे पाणी आणि आपण ह्या बाजूला बसलेलो आहोत. आपण हे बघतो समोर हे चोमदेवाचा डोंगर आहे. या चोमदेवाच्या शिखरावर याला प्लस आकाराने कोरलेला आहे. याला चार बाजूने गुफा कोरलेली आहे, मध्ये चोमदेवाचा तांदळा आहे आणि इथे रात्रीचे दूध घालण्यासाठी लोक जात आहेत. वाघबारशीच्या दिवशी आपल्याला पश्चिमेला इथून साधारणतः कळसुबाईचा डोंगर सुद्धा दिसतोय. बघा, हे सुंदर असा नजारा, धरणाची भिंत, पाणी आणि आपण ज्यावेळेस इथे येतो त्यावेळेस पूर्ण फुल उन्हात सुद्धा आपल्याला थंडगार अशी हवा लागते. धरणाच्या पाण्यावरून येणारी हवा अशी थंड लागते. एक दिवसाच्या सहलीसाठी अतिशय अतिशय सुंदर ठिकाण आहे. आपण बघू शकता खूप ऐसपैस अशी वरती जागा आहे, गा गाड्या पार्किंगला सुद्धा जागा आहे आणि या ठिकाणी आपणास बघू शकतो असं सुंदर असं ब बसायसाठी बनवलेलं आहे. आणि बघा हा सुंदर समोर नजारा. आता इथून आपणा जवळच येथून जवळच राजूर कोकणेवाडी रस्त्यावरनं येताना आपणास एक मोठा एक खडक लागतोय आणि त्या खडकावर खडकावर मंकळा हा खेळ कोरलेला आहे. आपण हा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू शकता. हा सुंदर असा देखावा आपण बघू शकतो. आम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी नामदेव, मी आणि विनायक आलेलो आहोत आणि आम्हाला हा प्रथमच हा नजारा दिसतोय, म्हणून वाटलं हा सर्वांना दाखवावा म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी करत आहे. आपण या ठिकाणाला नक्की भेट देण्यासाठी या. खूप छानसं वातावरण आहे. एक दिवसाची सहल इथं आपण अरेंज करू शकतो. जेवणासाठी वगैरे, बसण्यासाठी पाणी वगैरे सगळ्या सोयी इथं आहेत आणि एक दिवसाच्या सहलीसाठी अतिशय सुंदर असा भाग आपणास दिसेल. काही ठिकाणी लवकर लक्षात येत नाहीत, परंतु जर भेटले तर खूप छान असं दिसतं, आपणास खूप छान असं वाटतं. येथे आपणास बाकडे आणि टेबल सुद्धा आहे. आपणाला जेवणाची सुद्धा सोय अशी छान दिसलेली आहे. बघा सुंदर नजारा, कळसुबाई सुद्धा समोरून आपणास दिसते आणि या ठिकाणाला आपणास भेट देण्यासाठी खूप छान असं वाटेल. एक दिवसाचा ट्रिप खूप छान होईल. हा आपणास व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपणास एक दिवसाच्या सहलीसाठी येथे येण्यास एक नवीन काहीतरी बघण्यास मिळेल. म्हणून नक्की या आणि या भागाला भेट द्या. धन्यवाद.